नमस्कार. आज आपण वास्तुशास्त्रातील काही महत्त्वाच्या सूचना पाहूयात. हे छोटे छोटे उपाय करून तुम्ही तुमच्या आयुष्यात सुख, समृद्धी आणि शांतता आणू शकता. मुख्य प्रवेशद्वाराच्या दिशेची स्थिती अनुकूल नसल्यास तिथे गणपतीचा आणि गदाधारी मारुतीचा फोटो मुख्य दरवाजावर लावावा. घराला सागवानाचा किंवा शीशम किंवा औदुंबराच्या झाडाचा उंबरठा असावा. प्रवेशद्वारावर शुभचिन्ह जसे की स्वस्तिक किंवा ओम काढा. प्रवेशद्वारावर तुळशीच्या रोपट्याचे पूजन करा आणि ते लावून ठेवा. लादी पुसताना पाण्यात मीठ टाका. लिव्हिंग रूममध्ये हलके रंग वापरा, गडद रंगांचा वापर करू नका. बेडच्या समोर आरसा ठेवल्यास तो नकारात्मक परिणाम देऊ शकतो. जर आरसा असेल तर त्यावर कापड लावून ठेवावे. दक्षिण किंवा पश्चिम दिशेला बेड ठेवा आणि बेडवर डोके दक्षिण किंवा पश्चिम दिशेकडे ठेवून झोपा. स्वयंपाकघरातील गॅस दक्षिण पूर्व दिशेला ठेवा. जर स्वयंपाकघराच्या दिशेत वास्तुदोष असेल तर स्वयंपाकघराच्या स्थानावर तांबे किंवा पितळ यांच्या वस्तू ठेवा. घराचा दक्षिण पश्चिम कोपरा हा जड असावा, तेथे शक्यतो मास्टर बेडरूम असावी. घरामध्ये जंगली प्राण्यांचे चित्र लावू नये. घराच्या पूर्व आणि उत्तर खिडक्या नेहमी उघड्या ठेवाव्या. या आहेत काही महत्त्वाच्या वास्तू सूचना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अजूनही आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून वास्तूबद्दल माहिती जाणून घेऊयात. धन्यवाद.